स्वागत आहे तुमचं सुनीता सिंपल कुकिंगमध्ये. आज आपण घरातील उपलब्ध साहित्यामध्ये paneer butter masala ही रेसिपी कशी बनवायची झटपट ते पाहणार आहोत. आज आपण paneer butter masala ही अगदी साध्या सोप्या पद्धतीने भाजी बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे 200 ग्रॅम पनीर घेतलेले आहे व ते या पद्धतीने बारीक स्लाइसमध्ये असे कट करून घेतलेले आहे. तुम्हाला जर मोठ्या साईजचे हवे असतील तर त्या पद्धतीने तुम्ही कट करून घेऊ शकता. इथे मी पनीर एका कढईमध्ये काढून घेतलेले आहे, तुकडे केलेले आहेत त्याचे ते. आता आपण यामध्ये थोडेसे मसाले घालून घेऊया. पाव चमचा हळद घालून घ्यायची आहे, थोडंसं लाल तिखट घालून घ्यायचं आहे, धने पावडर पाव चमचा, धने पावडर पाव चमचा, जिरे पावडर आणि थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला हे सर्व व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे आणि हे एक 5 मिनिट मॅरिनेट व्हायला आपण ठेवूयात. तर पनीरची भाजी बनवण्यासाठी आपल्याला इथे लागणारं साहित्य पाहूयात. इथे मी कांदा चिरून घेतलेला आहे, असे उभे कट केलेले आहेत, 2 टोमॅटो आहेत, लसूण आहे, आलं आहे आणि हे 8 ते 9 काजू घेतलेले आहेत. याचा आपण एक छान असं वाटण बनवून घेणार आहोत. आणि इथे मी एक छोटा कांदा चिरून घेतलेला आहे फोडणीसाठी. कसुरी मेथी भाजून घेतलेली आहे. मसाल्यांमध्ये आपल्याला लागेल जिरे, लाल तिखट, धने पावडर, जिरे पावडर, हा पावभाजी मसाला घेतलेला आहे, थोडा हळद लागेल. आणि इथे मी 2 लवंग, एक हिरवी विलायची घेतलेली आहे, 4 काळी मिरी घेतलेली आहे, छोटासा दालचिनीचा तुकडा आणि तमालपत्र घेतलेले आहे. इथे आपल्याला बटर लागेल, मी अमूलचे बटर घेतलेले आहे आणि फोडणीसाठी तेल लागेल, चवीनुसार मीठ लागेल आपल्याला. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे गॅसवरती मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये आपण साधारणतः 1 पळी हे असं तेल घालून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपण बटर देखील फोडणीसाठी घालून घेणार आहोत. हे बटर 1 चमचा घेतलेला आहे आणि आणखी थोडंसं मी बटर घालणार आहे. आता यामध्ये आपलं तेल हलकंसं गरम झालं, पनीर तेल आणि बटर, की आपण यामध्ये जिरे घालून घ्यायचे आहेत. हे खडे मसाले आहेत ते पण घालून घ्यायचे आहेत आणि हे व्यवस्थित असे फ्राय करून घ्यायचे. त्याचबरोबर आता आपल्याला हा बारीक चिरून घेतलेला कांदा आहे तो घालून घ्यायचा आहे. आता हे व्यवस्थित असे कांदा आपला लालसर होईपर्यंत 2 मिनिट आपण साधारणतः हा कांदा परतून घेऊया. आपला कांदा परतून होत आहे तोपर्यंत आपण कांदा, टोमॅटो, लसूण, आलं आणि काजू याची एक मिक्सरवरती पेस्ट बनवून घेऊया.
इथे हे मॅरिनेट केलेले पनीर आहे, हे 5 ते 5-7 मिनटं झालेली आहेत. आता आपण गॅस चालू करूयात आणि हे एक 3 ते 4 मिनिट मीडियम गॅसवरती आपण फ्राय करून घेऊयात. यामध्ये थोडंसं तेल घातलेलं आहे म्हणजे ते खाली करपणार नाही. मीडियम गॅसवरती आपण हे थोडेसे फ्राय होऊ देऊयात. इथे आता आपला कांदा छान असा फ्राय होत आलेला आहे. अगदी थोडासा मी फोडणीला घातलेला आहे एक कांदा चिरून. आता कांदा आपला लालसर परतून झालेला आहे. त्यामध्ये आपण ही पेस्ट बनवलेली आहे ती घालून घ्यायची आहे. हे व्यवस्थित आपण मिक्स करायचं आहे यामध्ये. आता ही आपली पेस्ट घालून झालेली आहे. आपण ही पेस्ट छान अशी एक 3 ते 4 मिनिट आपण मीडियम गॅसवरती ही पेस्ट आपण परतून घेऊया. व्यवस्थित आपण परतून घ्यायची आहे. इथे आपले पनीर देखील छान असे फ्राय झालेले आहेत. मी गॅस बंद केलेला आहे. आता आपण इकडे आपली ग्रेव्ही पाहूया. हे पहा, आपली ग्रेव्ही देखील छान अशी परतून झालेली आहे. 3 ते 4 मिनिट आपण मीडियम गॅसवरती ही ग्रेव्ही अशी परतून घेतलेली आहे. आता आपण त्यामध्ये मसाले घालून घेऊया. यामध्ये घालायचे आहे अर्धा चमचा हळद, लाल तिखट घालूयात 1 चमचा आणि हे 2 चमचे. जिरे पावडर आहे ती पण आपण साधारणतः छोटे 2 चमचे घालून घेतलेले आहे. धणे पावडर आहे, धणे पावडर देखील मी 2 ते 2.5 चमचे घातलेले आहे. इथे पावभाजी मसाला घेतलेला आहे तो मी घालत आहे. आता हे आपण सर्व मसाले व्यवस्थित असे यामध्ये परतून घेऊया. मीडियम गॅसवरती आपण हे मसाले छान असे फ्राय करून घेऊया. आता यामध्ये आपण चवीपुरतं मीठ देखील घालून घ्यायचं आहे. आपण मॅरिनेशनमध्ये देखील मीठ टाकलेले होते, भाजीच्या अंदाजानुसार तुम्ही मीठ घालून घ्या. आता हे 2 ते 3 मिनिट छान असे आपण तेल सुटेपर्यंत वाटण आपलं परतून घेऊयात. हे पहा, आता 2 ते 3 मिनिट हे वाटण छान असे आपले परतून झालेले आहे. आता आपण यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालून घ्यायचे आहे. तुम्हाला भाजी कितपत बनवायची आहे त्यानुसार तुम्ही पाणी घालून घ्या. मी साधारणतः 1 ते 1.5 ग्लास पाणी घातलेला आहे. आता आपण याला छान अशी उकळी येऊ द्यायची आहे फास्ट गॅसवरती आणि मग आपण त्यामध्ये हे मॅरिनेट केलेले पनीर घालून घेणार आहोत. पहा, आता आपली रस्सा छान असा उकळून झालेला आहे. आता आपण हे मॅरिनेट केलेले पनीर त्यामध्ये घालून घेऊयात.
आणि हे व्यवस्थित आपण यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. आणि कसुरी मेथी भाजून घेतलेली आहे, त्याची आपण या पद्धतीने अशी यामध्ये अशी घालून घ्यायची आहे. यामुळे पनीरच्या भाजीची चव खूप छान येते. आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊयात आणि एक 5 ते 6 मिनिट ही भाजी छान अशी आपण पनीरची शिजू देऊयात. हे पहा, आता आपली भाजी बनवून छान अशी तयार झालेली आहे. आता मी गॅस बंद करते. आता आपण ही भाजी एका डिशमध्ये काढून घेऊ. हे पहा, आता आपली paneer butter masala अगदी घरातील उपलब्ध साहित्यामध्ये बनवून तयार झालेली आहे. रेसिपी जर आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनही प्रेस करा. धन्यवाद.